Marathi box office या वीकमध्ये रिलीज झालेले दोन मराठी चित्रपट, एक म्हणजे की आल्याड पल्याड आणि दुसरा मूवी म्हणजे की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. तर दोन्ही मूवीचे बॉक्स ऑफिस कलेक्शन या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आल्याड पल्याड हा मूवी जो आहे याला एक बेटर रिस्पॉन्स भेटत आहे, बेटर कमाई करत आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटापेक्षा, मी असं म्हणेल. तरीही दोन्ही चित्रपटाची कमाई, जी बॉक्स ऑफिस कलेक्शन आहे, जी कमाई ते करत आहेत ते खरंच वाव आहे किंवा खूपच चांगले आहे असं म्हणता येत नाही, कारण की आकडे आणखी खूपच लो आहेत. आल्याड पल्याड या मूवीचे जर थोडेफार आकडे जर सांगायला गेले तर काल बुकमाय शोवरती हा चित्रपट ट्रेंडिंगमध्ये दाखवत होता. जवळपास 6,500च्या घरात काहीतरी मागील 24 तासात तिकीट बुक झाले होते. तर आज हाच आकडा जवळपास गेलेला आहे बघा, जवळपास 9,500च्या घरामध्ये. स्क्रीनशॉट मी टाकून देईल. आता यानंतर जर कमाई सांगायला गेली 2 दिवसाची अल्लाड पल्लाडची, तर सनस्निल्कनुसार या मूवीने जवळपास कमवलेले आहेत बघा 34 लाख रुपये. वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शन अल्ल्याड पल्ल्याडचे 34 लाख झालेले आहे. तर हाच आकडा जो आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या मूवीसाठी जवळपास खूपच लो आहे मी असं म्हणेल. क्लॅशमध्ये आणखी मूवीज रिलीज झालेल्या आहेत, पण त्यांचा तेवढा काही विचार करण्यात येत नाही, तेवढी काही पब्लिसिटीही त्यांची नाही, तेवढं काही त्यांचं प्रमोशनही नाही. आणि याच मूवीविषयी सांगायला गेलं तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या मूवीने तर खूपच खराब कमाई केलेली आहे. पहिल्या दिवशी 9 ते 10 लाखाची काहीतरी कमाई केली होती आणि 2 दिवसाचे आकडे जवळपास गेलेले आहेत बघा एक 19 लाखांच्या घरात. दोन्ही चित्रपट काय खूप चांगली कमाई करण्यामध्ये यशस्वी ठरले आहेत. फायनल आकडा किती कोटींवरती जातो आपण हेच पाहूयात. सध्या तरी हे दोन्ही मूवी मला फ्लॉप ठरताना दिसत आहेत. नक्कीच मराठी चित्रपट चाललेले आहेत, असं नाही की चालले नाही. जुनं फर्निचर असेल किंवा नाच गं घुमा, हे दोन्ही चित्रपटांनी बॉक्स ऑफिस गाजवलं आहे. आता बघूयात या चित्रपटांची कमाई किती जाते व किती नाही. Thank you.